मित्रांनो, दही अथवा ताक शरीरासाठी उत्तम आहे हे तर आपल्याला माहीत आहेच, कारण अगदी प्राचीन काळापासून जेवणासोबत दही अथवा ताक वाढण्याची पद्धत आहे. विशेषतः जड जेवणासोबत फोडणीचे अथवा मसाला ताक पिणे फायदेशीर ठरते. ताक हे नैसर्गिक पेय आहे. आयुर्वेदात तर ताकाला अमृत पेय असे म्हटले जाते, कारण ताकामुळे तुमच्या शरीरातील टॉक्झिन्स म्हणजेच विषद्रव्ये बाहेर टाकली जातात. ताक पिण्याचे खूप सारे फायदे आहेत, ते आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जाणून घेऊया ताक पिण्याचे फायदे काय होतात ते. ताक हे थंड पेय असल्यामुळे ते पिल्याने शरीराची झीज 90% भरून निघून शरीराला त्वरित थंडावा मिळतो आणि अतिशय शांत झोप लागते. उन्हाळ्यात शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्याचा हा एक चांगला मार्ग आहे. एक ग्लास ताकात जिरे पावडर, पुदिना, कोथिंबीर आणि मीठ मिसळून पिल्याने तुमची तहान लगेच भागते. शिवाय बाहेरील उष्ण वातावरणामुळे शरीरात निर्माण झालेली उष्णता किंवा दाह कमी करण्यासाठी ताक एखाद्या औषधाप्रमाणे काम करते. त्यामुळे उन्हाळ्यातील आहारात ताकाचा आवर्जून समावेश केला जातो. बाजारातील कोल्ड्रिंकपेक्षा हे नैसर्गिक पेय आहे. दह्यापेक्षा ताकामध्ये पाण्याचे प्रमाण अधिक असते. शरीराला सर्व कार्य सुरळीत करण्यासाठी पाण्याची गरज असते. जर तुम्ही नियमित ताक पित असाल तर त्यामुळे तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते. तुमचे शरीर सतत हायड्रेट राहते आणि डिहायड्रेशन होत नाही. ताक हे पचनशक्ती सुधारण्यासाठी अगदी एखाद्या औषधाप्रमाणे काम करते, कारण यामध्ये दह्यातील उत्तम असे बॅक्टेरिया आणि लॅक्टिक ॲसिड असते, ज्यामुळे तुमच्या आतड्यांना आराम मिळतो आणि आतड्यांचे कार्य सुरळीत चालते. त्यामुळे तुमची पचनशक्ती वाढते. ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी नियमित ताक पिणे फायदेशीर ठरते. ताकामुळे तुम्हाला अन्नातून झालेले पोटाचे इन्फेक्शन अथवा फूड पॉयझनिंगचा त्रास होत नाही. अपचन आणि पोटाच्या समस्या असलेल्या लोकांना ताक पिण्याचा सल्ला दिला जातो. ताकात भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. तुमच्या हाडांच्या आणि दातांच्या वाढीसाठी शरीराला सतत कॅल्शियमची गरज असते, कारण त्यामुळे हाडे आणि दात मजबूत होतात. जे लोक नियमित ताक पितात त्यांना हाडांचे विकार अथवा दाताची दुखणी कमी प्रमाणात होतात. हाडे आणि दातांप्रमाणेच रक्तप्रवाह सुरळीत होण्यासाठी, स्नायू मजबूत होण्यासाठी आणि हृदयाची स्पंदने व्यवस्थित चालू राहण्यासाठी शरीराला कॅल्शियमची गरज असते. ताकामधून तुमच्या शरीराला लागणाऱ्या कॅल्शियमचा योग्य पुरवठा केला जातो.
बऱ्याचदा बाहेरचे पदार्थ खाण्यामुळे अथवा अतिप्रमाणात तेलकट मसालेदार पदार्थ खाण्यामुळे तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास जाणवतो. अशावेळी एक ग्लास ताकामध्ये काळी मिरी पावडर आणि धने पावडर मिसळून प्यावे, कारण ताकातील लॅक्टिक ॲसिड तुमच्या पोटातील ॲसिडिटी कमी करते आणि धने पावडर आणि ताकाचा थंडावा छातीत होणारी जळजळ कमी करते. शरीरात कोलेस्टेरॉलचे प्रमाण वाढू लागल्यास रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे हृदयावर ताण येऊन हृदयविकार होतात. मात्र जर तुम्ही नियमित ताक पित असाल तर तुमच्या शरीरातील कोलेस्टेरॉलची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होते, ज्यामुळे हृदयविकारांचा धोका टाळता येतो. निरोगी हृदयासाठी नियमित एक ग्लास ताक पिणे फायदेशीर ठरेल. आजकाल कामाची दगदग, चिंता, काळजी यांचा परिणाम आरोग्यावर होताना दिसत असतो. बऱ्याचदा मानसिक ताणामुळे रक्तदाब वाढतो आणि हायपरटेन्शन, हृदयविकाराच्या समस्या वाढू लागतात. मात्र जर तुम्ही रोज ताक पित असाल तर तुमचा रक्तदाब कमी होतो, कारण ताकामध्ये रक्तदाब नियंत्रित ठेवणारे पोटॅशियम असते. यासाठीच उच्च रक्तदाब असणाऱ्या लोकांच्या आहारात ताक असायलाच हवे. ताकामुळे तुम्हाला ऊर्जा तर मिळतेच, शिवाय आजारपणातून वाचवण्यासाठी तुमच्या शरीरात पुरेशी प्रतिकारशक्तीही निर्माण होते. ताक नियमित पिण्याची सवय फक्त तुमच्या आरोग्यासाठीच नाही तर तुमच्या सौंदर्यासाठीही चांगली आहे, कारण ताक पिण्यामुळे तुमची पचनशक्ती सुधारते, ज्याचा परिणाम असा होतो की तुमच्या शरीरातील सर्व टॉक्झिन्स यामुळे बाहेर टाकले जातात. त्याचप्रमाणे ताकामधील लॅक्टिक ॲसिड तुमच्या त्वचेसाठी उत्तम ठरते, ज्यामुळे तुमच्या त्वचेवर नैसर्गिक ग्लो येतो आणि त्वचा नितळ होते. ताक पिण्यामुळे तुमच्या त्वचेवरील टॅनिंगचे डाग, काळे डाग, पिंपलचे व्रण आणि काळसरपणा कमी होतो. ताक तुमच्या त्वचेला आतून मॉइश्चराईज करते, त्वचा चमकदार करते आणि तुम्हाला चिरतरुण ठेवते. ताक हे प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सचे खूप चांगले स्रोत आहे. शिवाय त्यात कॅलरीज आणि फॅट्स कमी असतात. ताक पिण्यामुळे तुमचे पोट बराच वेळ भरल्यासारखे राहते, ज्यामुळे तुम्ही दिवसभरात अनावश्यक पदार्थ कमी प्रमाणात खाता, ज्याचा परिणाम तुमच्या वजनावर होतो. ज्यांना झटपट वजन कमी करायचे आहे त्यांनी त्यांच्या डाएटमध्ये ताकाचा समावेश जरूर करावा, कारण ताकामुळे तुमचे वजन तर कमी होतेच, शिवाय तुमचे पोषणही योग्य प्रमाणात होते. ताक योग्य पद्धतीने कसे बनवावे ते बघूया. विरजण लावल्यावर पहिल्याच दिवशीचे दही घ्यावे, कारण जास्त शिळे दही असेल तर ताक आंबट होते. आंबट दही अथवा ताक शरीरासाठी बाधक असते. यासाठीच शक्य असल्यास ताजे दही वापरावे. दह्याच्या 3 पट पाणी दह्यात मिसळावे. दही आणि पाणी एकजीव होईपर्यंत ते चांगले घुसळून घ्यावे.
चवीसाठी तुम्ही त्यात मीठ, साखर, जिरे पावडर, कोथिंबीर टाकू शकता. असे घरी तयार केलेले ताक शरीरासाठी अतिशय उत्तम असते. ताक शक्य असल्यास जेवताना अथवा दोन जेवणाच्या मधल्या वेळेत घ्यावे. रात्री उशिरा ताक पिऊ नये, कारण ते शरीरासाठी अपायकारक ठरू शकते.